नमस्कार, आज आपण करतोय क्रिस्पी चिकन ब्रेस्ट. त्यासाठी आपण कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत. कॉर्नफ्लेक्सचा आपण आपल्या ज्या स्ट्राईप्स आहेत त्यांना कोट करणार आहोत चिकन ब्रेस्टला. पाहू शकता, कॉर्नफ्लेक्स आपण प्लेटमध्ये घेऊन ते मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे आहे. मायक्रोवेव्हमध्ये आपण ते छान एक ते 1.5 मिनिट आपण गरम करून घेणार आणि थोडे क्रिस्पी झाल्यानंतर त्याची मिक्सरमध्ये थंड करून घ्यायचे पुन्हा एकदा आणि एक 5-7 मिनिटांनी त्याची छान पावडर करून घ्यायची मिक्सरमधून. याचं कोटिंग आपण आपले ब्रेस्ट थोडं क्रिस्पी होण्यासाठी वापरणार आहोत. पाहू शकता, पावडर आपल्याला हवी तशी आपण करून घेऊ शकतो, हवी तेवढी आणि हवी तशी. आता इथे मी ब्रेस्टच्या स्ट्राईप्स करून घेतलेल्या आहेत. जशा हव्या तशा पट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात, लांब छोट्या आपल्या सोयीप्रमाणे. त्यानंतर याला आता आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. मीठ टाकले आपण, स्वच्छ धुवून पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला आता कोटिंग करायचं आहे संपूर्ण. पाण्याचा अजिबात यात काहीच अंश राहता कामा नये. बिया काढून घ्यायच्या लिंबाच्या, लिंबू पिळले आपण. लिंबाच्या बिया राहिल्या तर मग कडवटपणा राहू शकतो त्याच्यामध्ये, थोडासा कडवट असा स्वाद येतो. हळद टाकली आपण, हळद, मीठ आणि लिंबू याचं छान कोटिंग करून घ्यायचं, त्याला छान चोळून घ्यायचं. पाहू शकता आपलं मॅरिनेशन तयार आहे. आता यात आपण जे ॲडिशनल मसाले आपल्याला टाकायचे आहेत ते टाकायचे. धणेजिरे पूड टाकली आपण, 1 चमचाभर धणेजिरे पूड टाकली मी. त्यानंतर गरम मसाला आणि लाल तिखट मी 2 चमचे टाकलेला आहे. तुम्ही इथे रंगाचं तिखट देखील, काश्मीरी रेड चिली पावडर देखील टाकू शकता, मी आत्ता वापरलेली नाही आहे. छान व्यवस्थित प्रत्येक पट्टीला आपल्याला हे लावून लागेल असं कोट करून घ्यायचं आहे. बाजूला ठेवून देणार आहोत आता आपण आलं लसूणची पेस्ट लावून, म्हणजे छान ते मॅरिनेट होईल. एक 5 ते 7 मिनटं बाजूला ठेवून लगेचच आपण तयार करायला घेणार आहोत. कढईत तेल तापवून घेतलं आपण.
2 अंडी फेटून घ्यायची, यात मीठ घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ अंड्यांमध्ये टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान फेटून घ्यायचं ते. फक्त मीठच टाकायचं, बाकी काही टाकण्याची फारशी आवश्यकता नाही, कारण आपल्याला यामध्ये डीप करून नंतर कॉर्नफ्लेक्समध्ये ते हे करू. आणि मसाले आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, त्यामुळे मसाले आता ह्यामध्ये कशामध्येच वेगळे टाकण्याची गरज नाही. पाहू शकता, एक पट्टी घेतली आपण त्यातली, थोडं जाड देखील तुम्ही घेऊ शकता तुमच्या सोयीनुसार. आणि यात नुसत्या घोळवून अंड्यामध्ये हे करून अंड्यामध्ये बुडवून नुसत्या इथे घोळवून घ्यायच्या आणि लगेचच आपण तेलामध्ये सोडून द्यायच्यात. झटपट होतं हे, फार वेळ लागत नाही आणि शिजतात देखील पटकन. पाहू शकता छान तळल्या गेल्यात. गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला या छान दोन्ही बाजूंनी तळून घ्यायच्यात. आता आपण वेगळ्या पद्धतीने देखील करू शकतो. नुसतं कोटिंग म्हणजे ते पाहू शकता, आता अंड्यामध्ये बुडवून घेतलं आहे मी. कॉर्नफ्लेक्समध्ये आपल्याला घोळवून घ्यायचं व्यवस्थित आणि आपण फिशला जसं प्रेस करून ते लावून घेतो तसं देखील लावू शकता, पण ॲक्च्युली एवढं फार लावत बसायची गरज नसते, नुसतं घोळवून घेतलं तरी चालू शकतं. पाहू शकता सगळ्या चिकन स्ट्राईप्स आपल्या तळून तयार आहेत. Thank you.